तर नमस्कार मंडळी, मी Shubham Matkar तुमचं स्वागत करतो आपल्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तर गाईज, आजचा आपला ब्लॉग खूपच छान होणार आहे, कारण आपले मित्रमंडळी येतात मुंबईवरून, आमच्या ऑफिसचे मित्र आहेत. तर ते गावाला आलेले आहेत, उतरलेले असतील कदाचित. तर मी आता त्यांना आणायला चाललो आहे आणि ते इकडं आलेत आपला सवतकडा धबधबा फिरण्यासाठी. आणि आता आपण चाललो आहे त्यांना पिक करायला तिथून. तर जाताना काय काय मजा येते ते बघूया. आणि तिकडे गेल्यावर तर खतरनाक विषयच हार्ड. तर चला आपण निघूया. मी आहे ना बाईकने स्टॉपपर्यंत जाणार आहे, आमच्या कळसवली स्टॉपपर्यंत. तिथून STने जाणार आहे मी आणि रिटर्न येताना पण STनेच यायचा विचार चालू आहे. बघूया कसं काय तिथं ठरतं आहे ते, त्यानुसार आम्ही येणार आहे.
तर गाईस, आपण आपला कॅमेरा आधी सेट करून घेऊयात मस्तपैकी आणि आपण निघूया मग. मंडळी, आपण आता निघालो आहे आणि गाडीच्या ह्याला तर आवाज येतो आहे. गाडीचे जे ब्रेक शू आहेत त्याला पाणी लागलं आहे, त्यामुळे आवाज येतो आहे. हे बघा. आणि आमच्या इकडून ही अशी गाडी बाहेर काढायची म्हणजे मोठी तारेवरची कसरत आहे, कारण आतमध्ये गल्ली गल्लीतून आतमध्ये वाड्यात पार्किंगला असते आमची गाडी. तर गाईस, फायनली आपण आता रस्त्याला लागलेलो आहोत आमच्या वाडीतल्या. आणि आमच्या वाडीतून असं पावसातून गाडीवरून फिरताना खूप छान वाटतं. रस्त्याने त्याच्या आजूबाजूला जे घरं आहेत ते बघून तर खूप मन प्रसन्न होतं. तुम्हाला कॅमेऱ्यामध्ये जे दृश्य बघायला पण खूप छान वाटत असेल होप, कारण आजूबाजूला मस्त की हिरवेगार शेती आहे आणि मधून रस्ता गेलाय.
तर गाईस, मी आता ओनी स्टॉपला पोचलेलो आहे आणि आपली पिंटे गँग पण इकडे उतरली आहे, पलीकडे आहे ती. तर आता त्यांना आपण पिक करायला जाऊया तिकडं.
तर गाईस, आपली पिंट्या गँग सगळे आपल्याला भेटलेले आहे. आता आम्ही आमच्या गावच्या STमध्ये चढतोय आणि तिथून आम्ही आमच्या कळसवली स्टॉपला उतरणार आहे.
तर गाईस, आम्ही आता घरी आल्याच्या नंतर मस्तपैकी फ्रेश होऊन जेवण वगैरे शांतपणे बसलो इकडे निवांतमध्ये. गप्पा गोष्टी चालू होत्या. तर बोललो आपल्या मित्रांशी ओळख करून देऊया. हा आहे गणेश, तिकडं आपला न्यू हॉरिझॉनचा सूर्य आहे, हा प्रणव आहे, पाठीमागं सुमित आहे आणि हा आपला अमित.
तर हे सगळे न्यू ऑरेंजची Gang आहे आपली, पिंट्या गँग, हॅशटॅग पिंट्या गँग. याच्यावरचा वेगळा आपला व्हिडिओ झालेला आहे आधीच विक्रोळीचा. आणि आता आम्ही चाललो आहे आपल्या सवतकड्याच्या इकडे धबधब्यावरती मजा मस्ती करायला. तर तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू करा. एक हार्ड विषय होणार आहे तिकडे खाली गेल्यावर, एकदम खतरनाक व्हिडिओ बनणार आहे. तर हे सगळे तिकडची मंडळ आहेत, हा पुण्यावरून आला आहे, हे सगळे आपले मुंबईचे आहेत. तर हे इकडं मस्त एन्जॉय करणार आहेत. आणि तुम्ही हां विदाऊट सागर, सागरने मगापासून लई त्रास दिला यांना. सागरला तिकडे बांधला आहे तो बघा. सागर, हे सागर, हे बघ, चो पकड पकड. तो रेडी टू अटॅकमध्ये सागर बसलेला आहे तिकडं मस्तपैकी जेवण. तर आता आपण जाऊया सवतकड्याच्या धबधब्यावरती आणि तिकडं काय काय होईल ते तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवत आहे. तर गाईज आम्ही आता निघालो आहे सवतकड्यावरती जायला. पब्लिक आपली पुढं चालते.
ए आम्हाला पण घे ना जरा फोटो मध्ये, असं का करताय राव?
तर गाईज इकडं सगळेजण फोटो काढतात शेतीचा. इकडं भात शेती बघून त्यांना खूप छान वाटतंय. पिंट्या कसं वाटतंय?
एकदम मस्त, एकदम
खतरनाक.
छान.
तर गाईस इकडे सगळेजण आम्ही मिळून आता चाललोय जंगलाच्या वाटेने सवतकड्यावरती. तर गाईस यांना आम्ही वरून व्ह्यू दाखवतोय आपल्या सवतकड्याचा. काय सुंदर असा देखावा आहे.
फरक कितना दूर
घालून दे, पाण्यात चालतंय ते. पाण्यात चालतंय ते.
अरे मग पडला तर खेळताना मस्ती करताना
खाली गेलो काढून दे, खाली उतरायचंय पण या.
हे आहे ले.
ए अमित पेन ले, नीचे उतरने के बाद दे दे.
इथं नाही नेटवर्क.
इथं नेटवर्क नाही कशाला, खाली तिकडं आलं तर.
तर मंडळी सवतकड्याच्या इथं खाली जाण्यासाठी ही डेंजर वाट क्रॉस करून खाली जावं लागतं आणि ही खूप मजा येणार आता इथून खाली जाण्यासाठी, कारण पावसाच्या पाण्याने वाट कधी कधी एकदम घसरट पण होते. सगळे माणसं जाऊन येऊन जाऊन येऊन त्याच्यामुळं.
तर गाईस, हे बघा आमच्या गावातला स्वर्ग, आमचा सवतकडा धबधबा. हाय की नाही फॅब्युलस. तर मंडळी, पाण्यात गेल्यावर पिंट्या गँगला काय आपला बॉडी दाखवण्याचा छंद आवरला नाही. गण्याभाऊनं पाण्याखाली बुडकी मारलेली आहे आणि खूप एन्जॉय करतायत सवतकड्यावरती येऊन. तर गाईस, सवतकड्याच्या खूप जवळून हा व्हिडिओ घेतोय मी आणि वरती पाण्याचे जे शिंतोडे आहेत ते पडतायत कॅमेऱ्यावरती, त्यामुळे फुटेज कसं येतंय काय माहिती नाही मला. गण्या इकडे तपश्चर्या करायला बसलाय बघा, वरतून पाणी पडतंय आणि तो मध्येच बसलाय. तर गाईस, आता काळोख पडायची वेळ झाली आहे आणि आम्हीच आता शेवटला उरलोय, बाकी सगळे घरी गेलेत. तर आम्ही पण आता घरीच चाललोच आहेत आणि जाता जाता आपला सुंदर असा क्षण डोळ्यात टिपून जातोय सवतकड्याच्या आपला. तर गाईस, आम्ही खूप मजा केली इकडे, खूप एन्जॉय केला आणि आम्ही आता घरी निघालोय. तर व्हिडिओ आवडला तर कमेंट करा, लाईक करा, शेअर करा आणि भेटूया आता नेक्स्ट व्हिडिओमध्ये.